Airoli Varta, आरसा समाजाचा.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका शशिकला अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली माझा प्रभाग माझा परिवार अंतर्गत ऐरोली सेक्टर एक शिवकॉलनी छत्रपती शिवाजी महाराज मैदानात सालाबादाप्रमाणे सार्वजनिक हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू सोहळ्याप्रसंगी महिलांकरिता खास खेळ खेळूया पैठणीचा तसेच सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना हिरकणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. माजी नगरसेविका शशिकला सुतार व माजी स्थायी समिती सभापती अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली गेली सत्तावीस वर्ष हा कार्यक्रम आयोजित करत आहेत. या हळदी कुंकू सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक सोबत कल्पना संजीव नाईक व काजल सागर नाईक उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रभागातील आलेल्या महिलांना हळदी कुंकू व फूल देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पूजा व श्रीफळ वाढवून करण्यात आली. महिला भगिनींच्या मनोरंजनाकरिता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर विशेष आकर्षण म्हणून लावणी सम्राट आश्मिक कामठे आणि आरती पानसरे यांनी लावणी सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कलाकारांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचे आगमन होताच त्यांनी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्प वाहून तसेच सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलन केले. व्यासपीठावर गणेश नाईक, कल्पना नाईक, काजल नाईक, अशोक पाटील, संगीता पाटील व इतर मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी अनंत सुतार आणि गणेश नाईक यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. गणेश नाईक यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रभागातील महिलांना हिरकणी पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरविण्यात आले. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून दहा पैठणी साड्या वाटप करण्यात आल्या. मान्यवर महिलांना शशिकला सुतार यांनी हळदी कुंकू लावून वाण दिले. यावेळी प्रभागातील महिला व पुरुष कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच महिलांना वाण वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील पगार यांनी केले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
सालाबादप्रमाणे अनंत प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने भारतीय जनता पक्ष ह्या विभागातील नगरसेविका शशिकला सुतार आणि आनंद सुतार हे दरवर्षी हळदी कुंकू समारंभ करतात. भगिनीच्या कुंकवाला बल देण्यासाठी परमेश्वराची आराधना करतात. आज तर गेल्या वर्षी पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राचा अयोध्येमध्ये आगमन झालं होतं आणि तोच आजचा दिवस आहे. आणि आज ज्या पद्धत भावनेतून सर्व भगिनी इथे उपस्थित आहेत त्यांच्या मनातली सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेजण तत्पर आहोत आणि त्या सगळे त्यांची स्वप्न पुरी करू असा विश्वास व्यक्त करतो. आजवर गणेश नाईकनी बोलले कधी गोष्ट खोटी ठरली, थोडा थोडा उशीर होतो, पण मी सांगतो की पाच वर्ष ज्या पुढच्या वेळेला येतील त्यावेळेला संपूर्ण नवी मुंबईच्या लोकांना एकेका कॉलनीला परमिशन मिळून तिथं कॉन्ट्रॅक्टर पण तयार होऊन जाईल. तो न गळणारी आणि न न झिरपणारी घर बांधण्याकरता, पैसे कमवण्याकरता इथे कोणाला स्कोप ठेवणार नाही.
प्रभाग क्रमांक दहा अनंत प्रतिष्ठान आयोजित हळदी कुंकूचा आजचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे खूप छान वाटलं, खूप आनंद होतो. इथे आल्यानंतर असं वाटतं की नाही, ही आपलीच माणसं आहेत आणि सुतार साहेबांचं ज्याप्रमाणे साहेबांवर प्रेम आहे ते तर म्हणजे त्याची तोडच नाहीये. हे संपूर्ण नवी मुंबई शहर, हे शहर नाहीये तर हा आमचा एक परिवार आहे जो आम्ही नेहमी म्हणत असतो. आम्ही म्हणत नाही तर ॲक्च्युअलमध्ये आम्ही तसं वागतो, कारण हे तोच बोलू शकतो जो हे आपल्या वागणुकीतून दाखवत असतो. खरंच मला आणि काजल इथे येऊन खूप आनंद झाला आणि हे सगळं प्रेम आहे ना, हे मिळतं आम्हाला, आम्ही खूप भाग्यवान आहोत आणि या शहराला दादांसारखं नेतृत्व मिळालं, खरोखर खूप छान वाटतं. अरे हा हळदी कुंकू म्हटलं की महिला सगळंच विसरतात, कारण हा त्यांचा आवडता म्हणतो ना आपण एक क्षण म्हणूया किंवा सण म्हणूया, आणि हा क्षण असा असतो ना की त्यावेळेला त्यांना सगळं विसरायला होतं. विशेष करून मला एक छान एक तो राऊंड आवड आवडला की जे आपल्या नवऱ्याला I love you म्हणणं हे किती, आणि इतक्या पब्लिक समोर I love you म्हणणं आणि तिथून return reply I love you too, किती छान. म्हणजे आणि सगळ्यांच्या समोर बोलणं खूप छान. आपण इतरांना आनंद दिला कीच आपल्याला आनंद मिळतो ना. ऑब्व्हियसली डायरेक्टली कनेक्ट होतं, कारण ही अशा ही संस्कृती आहे आपली, ही आपल्या महाराष्ट्राची, आपल्या देशाची ही संस्कृती आहे. आणि हे असे कार्यक्रम खरं तर वारंवार व्हायला हवे, कारण ह्याच्याने आपण लोकांशी जोडले जातो, मनाने जोडले जातो, विचारांनी जोडले जातो आणि समाजाप्रती आपले जे ऋण असतात ते ह्या निमित्ताने आपल्याला फेडता येतात. खूप छान वाटलं, धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक दहा अनंत प्रतिष्ठान आयोजित सार्वजनिक आमचा प्रभागातील हळदी कुंकू समारंभ आज होता. या प्रभागातील हळदी कुंकू प्रोग्रामसाठी आपले नवी मुंबईचे शिल्पकार तसेच आताचे वनमंत्री तसेच पालघरचे पालकमंत्री नाईक साहेब आलेले आणि त्याचबरोबर कल्पना मॅडम होत्या, काजल मॅडम होत्या आणि सर्व आमचा प्रभागातील महिला वर्ग होता. आज खूपच महिलांसाठी आम्ही प्रोग्राम हळदी कुंकवाचा आयोजित केला होता, कारण आमचा नेहमी हा आम्ही पंचवीस वर्ष आम्हाला ते साहेबांना ते निवडून देतात, आम्ही मला पण तसेच त्यांच्यासाठी हा खास हळदी कुंकवाचा प्रोग्राम आयोजित केला होता. कारण महिलांनी ह्या हळदी कुंकवानिमित्त सर्व एकत्र येतात आणि एकमेकीचं असं बोलणं पण होते आणि एकमेकीला हळद कुंकू लावून आशीर्वाद सुद्धा देतात. तसेच तिलगुल आणि देव वाटून करतात. तिलाचा स्नेह आणि गुलाचा गोडवा हा प्रत्येकाच्या जीवनात उतरावा आणि प्रत्येकाने आदराने प्रेमाने प्रत्येकाशी वागावा हा आमचा उद्देश म्हणून सर्वांसाठी हा हळदी कुंकवाचा आज प्रोग्राम आयोजित केला होता. तसेच प्रभागातील उत्कृष्ट महिला तसेच ज्या चांगले पदाधिकारी आहेत त्यांच्या महिलांचा हिरकणी पुरस्कार देऊन त्यांना दादांच्या हस्ते आम्ही सन्मानित केला. त्या समाजासाठी जे काय काय काम करतात त्यासाठी आज त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच मी सर्वांना हळदी कुंकवाच्या शुभेच्छा देते आणि सर्व जनतेच्या मी खूप खूप आभार मानते. आल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी आश्मिक आनंद कामठे. तुम्हा सगळ्यांच्या भेटीसाठी आज आम्ही ऐरोलीमध्ये आलो आणि सौ शशिकला अनंत सुतार मॅमने विशेष हळदी कुंकू हा कार्यक्रम प्रसारित केला. त्या प्रित्यर्थ सुनील पगार आणि आरती पानसरे या मॅमने मला इथे इन्व्हिटेट केलं. सो खूप बरं वाटलं, खूप छान अं, कार्यक्रम सुरू आहे आणि एवढा महिलांचा प्रतिसाद बघून पुन्हा एकदा भरून आलाय. सो इथे बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी सौ आरती मयूर पानसरे, डान्स नृत्यांगना, डान्स कोरिओग्राफर, ॲक्टर आणि मॉडेल. मी आज इथे आली आहे ऐरोली नवी मुंबई येथे. सौ शशिकला अनंत सुतार आणि श्रीयुत अनंत सुतार साहेबांनी आज जो काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम रचला आहे आणि त्या निमित्ताने आम्हाला कलाकार म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते.
हा गेली सत्तावीस वर्ष सालाबादप्रमाणे आम्ही माझा प्रभाग माझा परिवार असं आम्ही प्रभागाला नाव दिलेलं आहे. त्याचा हळदी कुंकू आम्ही समारंभ करतो. प्रत्येक कार्यक्रमाला नाईक साहेबांची उपस्थिती असणं आमच्या प्रभागासाठी, माझ्यासाठी नव्हे, प्रभागासाठी, महिलांसाठी, आमच्या या भगिनींसाठी आवश्यक असतं. दादा प्रत्येक वेळी येतात, त्यांना शुभाशीर्वाद देतात. ते आल्यानंतर एक एक वेगळं वातावरण निर्माण होतं महिलांमध्ये, पुरुषांमध्ये, तरुणामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये. आणि महिलांना एकत्र आणण्यासाठी हा महिलांसाठी एक चांगला आवडीचा कार्यक्रम असतो, म्हणून हा सालाबादप्रमाणे आम्ही करतो. आज सुद्धा यावर दोन हजार पंचवीसला आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. आणि परमेश्वरला प्रार्थना आहे की हळदी कुंकवाचा अर्थ महिलांचं सौभाग्याचं लेण आहे आणि ते कायम राहावं याकरता परमेश्वरला प्रार्थना करता हा एकत्रित कार्यक्रम आहे. आणि सर्वजण सुखी समाधानी राहतील, आनंदी राहतील आणि सौभाग्यवती राहतील अशा प्रकारची परमेश्वर प्रार्थना करतो. आणि या वर्षी त्यांना सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम आपण सर्वांनी महिलांनी येऊन यशस्वी केल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार मानतो. मी आणि शशिकला मॅडम यांच्या आमच्या विनंतीला मान देऊन मग नाईक परिवार, नाईक परिवारातल्या सुनबाई आणि सर्व कुटुंब आणि आमचा सर्व परिवार आल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.